नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. आमदार एकनाथ खडसेंच्या जळगावातील मुक्ताई बंगल्यात चोरी. आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या संदर्भ अटींना मंत्रिमंडळाची मंजुरी. आमदार विजयकुमार गावित यांच्या हस्ते ई बस योजनेचं उद्घाटन. आणि निलेश घायवळच्या अडचणीत वाढ, पोलिसांचे UK हाय कमिशनला पत्र. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. माजी मंत्री आमदार एकनाथ खडसे यांच्या जळगावातल्या शिवरामनगर भागात असलेल्या बंगल्यातून चोरी झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बंगल्यात कोणीही उपस्थित नसताना चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून आत प्रवेश मिळवला. त्यांनी घरातील सामान अस्तव्यस्त केल्याचं देखील दिसून आलंय. तर सकाळी ही घटना समोर येताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केलाय.
काय सांगणार ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे?
राष्ट्रवादीचे एकनाथ खडसे यांच्या बंगल्यावर चोरीचा प्रकार सकाळी उघडकीस आलेला आहे. नेमकी काय माहिती आहे?
या ठिकाणी एक चोरी झालेली आहे. या ठिकाणी घरातून जवळपास 6.8 तोळे म्हणजे 68 ग्रॅम वजनाचं जे सोनं आहे त्याची चोरी झाली आहे. त्याचबरोबर नगद कॅश 35,000 रुपयाची चोरी झाली आहे. घर हे या ठिकाणी बंद होतं. त्याचबरोबर घरामध्ये केअरटेकर नाही, याचा फायदा घेऊन चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केलेली आहे.
सर, किती नेमके चोरटे होते, काही आले का CCTV मध्ये?
CCTV footage या ठिकाणी उपलब्ध नव्हते. आजूबाजूच्या CCTV footage check करणं चालू आहे. जसं त्या माहिती प्राप्त होईल तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ.
तर काय काय चोरीला गेलं नेमकं, काही प्राथमिक अंदाज?
या ठिकाणाहून जवळपास 6.8 तोळे म्हणजे 68 ग्रॅम सोनं गेलेलं आहे आणि कॅश 35,000 रुपये कॅश गेलेली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या संदर्भ अटींना मंजुरी देण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या निर्णयाबद्दल माहिती दिली आहे. आयोगाच्या शिफारशीमध्ये संरक्षण कर्मचाऱ्यांसह सुमारे 50 लाख केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि जवळजवळ 69 लाख पेन्शनधारकांचा समावेश असेल. हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. नंदुरबार बस आगारात दाखल नवीन इलेक्ट्रिक बसेसचं उद्घाटन राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आलं. नंदुरबार बस आगारात सद्यस्थितीत 10 इलेक्ट्रिक बसेस दाखल झाल्या असून गावित यांनी उद्घाटनानंतर स्वतः बसमध्ये बसून प्रवास केलाय. या प्रसंगी त्यांनी आगाराला शुभेच्छा देखील दिल्यात.
निलेश घायवळच्या अडचणीत आता आणखी वाढ होणार आहे. पोलीस प्रशासनाकडून UK हाय कमिशनला एक पत्र पाठवण्यात आलंय. निलेश घायवळला परत भारतात पाठवावं असं या पत्रात पोलिसांनी नमूद केलंय. UK हाय कमिशनकडून निलेश घायवळचं ट्रॅकिंग सुरू करण्यात आलंय. तर पोलिसांच्या माहितीनुसार घायवळ लवकरच भारतात परतणार असल्याचं आश्वासन मिळालंय. यापूर्वीच निलेश घायवळचा पासपोर्ट रद्द करण्यात आला होता. आता ट्रॅकिंग प्रक्रिया सुरू आहे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. महाराष्ट्रातील होलार समाज बांधवांनी पुन्हा एकदा आपल्या मूलभूत हक्कांसाठी आवाज उठवलाय. अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट असून होलार समाजाला आजतागायत घटनात्मक, सामाजिक आणि आर्थिक हक्क मिळालेले नाहीयेत, अशी खंत होलार समाज सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नामदेवराव आयवळे यांनी व्यक्त केलंय. तर पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते.
आमच्या थोडक्यात मागण्या अशा आहेत की आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला 15 दिवसात कुठेही आम्हाला थोडासा वेळ मंत्रालयामध्ये द्यावा आणि ज्या आमच्या मागण्या आहेत त्या आमच्या मागण्या त्यांनी आता खरंच आमचा अंत पाहू नये.
मागण्या काय काय आहेत?
आमच्या मागण्या
थोडक्यात सांगा की काय काय.
आमच्या थोडक्यात मागण्या अशा आहेत साहेब, आमच्या महामंडळामध्ये जे कर्ज आमचे राहिलेले आहेत ते कर्ज आमचे मंजूर केले जावेत. तसेच हे तुमचे आयोग आपला आयोग स्थापन करण्यात त्यांनी आयोग स्थापन करण्यात यावा. परत सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे होलार समाजाच्या जात प्रमाणपत्राबद्दल त्यांनी प्रत्येक जिल्हा अधिकाऱ्यांना एक पत्र पाठवून आमच्याला मदत करावी. तसेच होलार समाजाचा अभ्यास आयोग स्वतंत्र आयोग स्थापन करावा. होलार समाजाला वाद्य कलावंतांना 7,000 रुपये मानधन देण्यात यावी. दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन शेतमजुरांना दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना जमीन मिळावी कसून खाण्यासाठी. तसेच संत रोहिदास चर्मकार विकास महामंडळ त्याचा विस्तार तात्काळ व्हावा, जसा तुम्ही परशुरामचा ज्या पद्धतीने केला ना त्याच पद्धतीने आम्हाला ते मिळावा.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत.
मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातील कुरुकली भोगावती बस स्टँडवर 2 महिन्यांपूर्वी महाविद्यालयीन तरुणी प्रज्ञा कांबळेचा अपघाती मृत्यू झाला होता. मात्र हा अपघात नसून घातपात असल्याचा आरोप मुलीच्या नातेवाईकांनी केला आहे. याबाबत चौकशी करून आरोपींवर कारवाई करावी अशी मागणी करत वंचित आघाडी तरुणीच्या नातेवाईकांनी आज कोल्हापूर परिक्षेत्राचं विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय. मात्र पोलिसांनी हा मोर्चा जिल्हा परिषद आवारात अडवल्याने पोलिसांविरोधातच जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
तुकाराम कांबळे, प्रज्ञाचे मामा. प्रज्ञाचा ज्या दिवशी हा जो घटना जी घडली ती घटना जाणून बुजून प्रज्ञा ही दलित कुटुंबातली आहे आणि दलित कुटुंबातली व्यक्ती जर आता आमच्या निदर्शनास आले, जेथपासून घटना घडली त्या घटनेपासून राजकीय सपोर्ट असतील किंवा पोलिसांचं सहकार्य असेल, आरोपी मोकाट फिरतात, आरोपींना काही शिक्षा झालेली नाही. कॉलेजवरती मुली बस स्टॉपवरती उभा राहिलेले असताना आरोपी येऊन गाडी घालतात आणि तरी देखील पोलीस म्हणतात की ते ॲक्सिडेंट आहे. मग पोलिसांच्या पुढ्यात घालायला पाहिजे का गाडी त्या मुलींच्या अंगावर? त्यावेळी त्यांना कळालं असतं की हिच्या गाडी अंगावर घातली आहे. तर ह्या आरोपींच्यावरती 302 कलम लागू झालं पाहिजे आणि अट्रॉसिटी कायदा हा झालाच पाहिजे, कारण का आमच्या मुलगीचा घात.
नाशिकच्या नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत होणारा भाजीपाला लिलाव आजही पारंपरिक पद्धतीने सुरू आहे. या जुन्या पद्धतीमुळे सतत लूट होत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. तर लिलाव किलोप्रमाणे व्हावा, व्यापाऱ्यांकडून कॅरेट लगेच परत मिळावेत आणि शेतकऱ्यांकडून अडत वसूल होऊ नये अशी शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे. तर शेतकऱ्यांनी बाजार समितीला 1 महिन्याची मुदत दिली आहे. जर सुधारणा झाली नाही तर बाजार समिती अंतर्गत कोणताही भाजीपाला लिलाव होऊ दिला जाणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
भारतीय जनता पक्षाच्या माजी खासदार हिना गावित यांनी अक्कलकुवा धडगाव तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात घर वापसी केली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात मुंबई येथील प्रमुख कार्यालयात हा प्रवेश सोहळा पार पडला. या प्रवेशामुळे नंदुरबार जिल्हा भारतीय जनता पक्षात प्रचंड उत्साह संचारला असून नंदुरबार जिल्हा भाजपची संघटन शक्ती वाढीस लागेल असा विश्वास यावेळी व्यक्त केला जातोय.
आज पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. 2014 पासून तर 24 पर्यंत दोन वेळा मी नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून निवडून आली आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवारी अक्कलकुवा मतदारसंघातून दिली होती आणि आज त्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून आजपासून काम करण्याची संधी मला पक्षाने दिली, त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचेही मनापासून आभार मानते. माझ्यासोबत अक्कलकुवा आणि धडगाव मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आज प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आहे, माजी पंचायत समिती सदस्य आहे, अनेक सरपंचांनी आणि अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी आज माझ्यासोबत मुंबई या ठिकाणी.
हवामान विभागाने यवतमाळ जिल्ह्याला उद्या ऑरेंज अलर्ट जारी केलाय. त्यानुसार बहुतांश भागात मध्यम आणि जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या कालावधीमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जीवितहानी आणि वादळी वाऱ्यामुळे होणारं नुकसान टाळण्यासाठी नागरिकांनी विशेष खबरदारी घ्यावी असं आवाहन देखील हवामान विभागाकडून करण्यात आलं आहे. या बातमीसह आपण प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.